रुपयाचं बक्षीस आले.
चला टोल नाका पावती आणि टोकन ही दाखवायची आहे ती प्रत्येक गाडा मालकाने. निकेश मोरे बारना यांची चावी पडले बघा आणि ही पंचकमटे जमा केले. लष्कर जमली फुकट
या बादशाह ग्रुप सावल्याचं हार्दिक स्वागत आहे. बिपिन शेठ धुळे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
नवीन
आणि प्रथम प्रवीण पाटील टेंबरी एक बादली 2000 रुपये त्यांना जोर झाले. श्री गणेश प्रसन्न हर्षिदा प्रदीप भगत नायरा निखिल शेठ गवले कुंडलाज. गाडी आले समोर, सुंदर गाडी पळते, हरण्याची गाडी.
काय गाडी आली पाहिजे हो.
हॅलो,
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. गुलाल पंच डावी साईडला गुलाल.
धोत्रेकरांचा हरण्या विंजोरचे गोळाचा मानकरी झाल्याबद्दल आपला हार्दिक अभिनंदन.
चला अर्चन ठोंबरे, प्रवीण ठोंबरे, भास्कर ठोंबरे, टेंबरी आपली गाडी जमली, धन्यवाद.
हा एकवराय प्रसन्न बारणे एक बादली 2000 रुपये रक्कम होते त्यांना या ठिकाणी.